पीर बुऱ्हान नगर येथील सर्वे क्रमांक 55, 56 आणि 57 या इनामी जमिनीचा मागील 70 वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आमदार बालाजी कल्याणकर यांच्या प्रयत्नातून सुटल्याने त्यांच्या सन्मानार्थ पीर बुऱ्हान नगर गल्ली नंबर 3 येथे भव्य सत्कार व आभार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम आसिफ भैया शेख मित्रमंडळाच्या वतीने पीर बुऱ्हान नगरात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास पीर बुऱ्हान नगर एकता कमिटीचे सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष गंगाधर बडुरे, जिल्हा प्रमुख मंगेश कदम, महिला जिल्हा प्रमुख अपर्णाताई निरलकर, उपजिल्हाध्यक्ष राजेश चव्हाण, शहर अध्यक्ष श्याम कुकाटे, युवा सेना प्रमुख विकास तरोडेकर, माजी नगरसेवक श्याम बंग तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आसिफ भैया शेख यांच्या वतीने आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनात सय्यद मुस्तफा, आवेश खान, शेख बबलू, ॲडव्होकेट यासेर, आमिर काझी, शोएब खान, अब्दुल गफ्फार, सय्यद माजिद, शेख अखिल, शेख फैजान, शेख शोएब, शेख कारेफ, सय्यद मन्नान, शेख अशमीर, ॲडव्होकेट शेख जिब्रान, शेख अवेस, शेख साजिद, जावेद पेंटर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते आसिफ भैया शेख यांना शिवसेना अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदाची नियुक्तीपत्र देण्यात आले.
नांदेड शहरामध्ये पीर बुऱ्हान या भागामध्ये जे माझा सत्कार आयोजित केलेला आहे, असुलाबाद इनामी जमिनीचा जे 70 वर्षाचा जे प्रश्न प्रलंबित होता, त्या निमित्ताने आपण प्रश्न सोडण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. त्या निमित्ताने या भागाची सर्व ज्येष्ठ मंडळी तसेच जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे, मंगेश कदम, या भागाच्या नगरसेविका अपर्णाताई निरलकर, श्यामबन, सर्व पदाधिकारी आणि हमारी ईसू भाई, जो आसिफ भाई, ये हमारे जो पीर बुरहान के अच्छे कार्यकर्ता है, अच्छा तन मन काम करने वाला आदमी है, उन्होंने और उसके शिष्टमंडल और समिति, ये असुलाबाद की समिति है, उन्होंने सब ये प्रोग्राम रखे थे. और ये प्रोग्राम रखने का कारण बोले कि जो समस्या अडचणी, जो या भाग की अडचणी है, जो समझाने म्हणजे अडचणी सांगण्यासाठी हे सत्कार आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी सगळ्याचं या भागाचं ज्येष्ठ नागरिकाचं सर्व रहिवाशांचा आभार मानतो की या निमित्ताने की व एवढा मोठा प्रश्न असुलाबाद इनामी जमिनीचा 70 वर्षाचा प्रश्न होता, ते 55, 56, 57 असे सर्वे नंबर, गट नंबर होते. त्या निमित्ताने आम्ही 100% मागच्या 2 महिन्याखाली हे प्रश्न मार्ग लावला. या आणि बाकी इनामी जमिनीचा असुलाबादचा जे प्रश्न आपण नांदेड जिल्ह्याचा जे प्रश्न सोडिला, महाराष्ट्र शासनाने. त्याच्याबद्दल मी खरंच महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो या गोष्टीचं की एवढा मोठा प्रश्न आज मला सांगा, या भागामध्ये, नांदेड शहरामध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जास्त असुलाबाचा प्रश्न खूप मोठा होता. लोकांचे लग्न होत नव्हते, सोयरिकी होत नव्हत्या, सोयरीक झाली तर मोडत होती, कोणाचं घर विकत नव्हतं, प्लॉट विकत नव्हतं, बँकेचं लोन होत नव्हतं. अशी परिस्थिती या भागाची नांदेड शहरातली झालती. त्याच्यामुळं हे प्रश्न जनतेनं मला सांगू अडचणी मागण्या केल्या, प्रश्न सोडवा म्हणून. मी 2019पासून याचा पाठपुरावा केला. आज हे प्रश्न मार्ग लावलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा 42, 27, 28, 29 हे सुद्धा सर्वे नंबर आपण शासनाकडून 100% मार्ग लावण्याचा प्रयत्न करणार आहे. राहिला प्रश्न 53 नंबर गट नंबर सर्वे, ते सुद्धा काही दिवसात आपण त्याचासुद्धा पाठपुरावा करणार आहे. माझा पीर बुऱ्हानचा प्रश्न जे होता 55, 56, 57 हे सुद्धा प्रश्न मार्ग लावल्यामुळं सगळ्यांनी मला माझा सत्कार केला, त्याचा आभार मानलं, म्हणजे सत्कार केला, त्याच्याबद्दल मी सगळ्याचा आभार मानतो. या निमित्ताने की मी 100% नांदेड जनतेच्या, नांदेड उत्तर मतदारसंघाच्या जनतेच्या पाठीशी राहील. जनतेचा 100% येणाऱ्या काळातसुद्धा माझ्या पाठीशी राहील आशीर्वाद. तसेच आमचे या भागाचे चांगले धडाडीचे कार्यकर्ते आसिफभाई, आम्ही याला अल्पसंख्याचा शहर प्रमुख केलेला आहे आणि चांगला कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे, धडाडीचा कार्यकर्ता, काम करणारा आहे, लोकांच्या अडचणी समस्या सोडणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं त्याला हे पद दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये 100% हे पद चांगलं स्वीकारतील, चांगलं हे करतील, लोकांचे जनतेचे कामं करतील, या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम, जय महाराष्ट्र. आज यहाँ पर आमदार बालाजी कल्याणकर साहब का सत्कार रखा गया था. इस सत्कार का रीज़न ये है कि जो पीर बुऱ्हान की जो जगह थी, इनामी जगह असदुल्लाबाद में सर्वे नंबर 55, 56, 57, इसका जो साहब ने जो वर्कबाग दो में था प्रश्न, उसको दो में एक एक में लाकर इस जगह को क्लियर कर दिया है. इसका लेटर भी आया है कलेक्टर साहब का और जो मनपा का बचा हुआ काम है वो साहब भी अगले 2-4 दिनों में कर देंगे. इसके लिए वकीलों से बात भी चालू है साहब की. और आज के इस प्रोग्राम में हमारे दोस्त आसिफ भैया मित्र मंडल की पूरी ओर से काफ़ी अच्छा कार्यक्रम हुआ है ये. और इसमें उपस्थित जिला प्रमुख बडूरे साहब, जिला प्रमुख महिला जिला प्रमुख नेरळकर ताई और उमेश मुंडे साहब और जो है जो हमारे मंगेश कदम साहब, ये सब मौजूद थे. सभी पदाधिकारी उसमें मौजूद थे. मैं इनका सबका शुक्रगुजार हूँ. और जो पीर बुऱ्हान की जो हमारी आवाम है, इन्होंने इस आके मेरे आवाज़ पर एक आकर जमा होने के लिए मैं इनका सबका शुक्रिया अदा करता हूँ.